टॅटू आजकाल ही एक फॅशन झाली आहे, नाही का? पण काही जण याला मर्यादाभंगसुद्धा मानतात. तर यामागे नेमकं काय आहे? चला, आज आपण या स्रोताच्या आधारे याच विषयावर जरा खोलात जाऊन बोलूया.
आणि मग थेट मुद्द्यालाच हात घालूया. हा जो सगळा ट्रेंड आहे, हे खरं स्वातंत्र्य आहे की स्वैराचार? याच प्रश्नाभोवती आपलं आजचं सगळं विश्लेषण फिरणार आहे. हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे.
खरं तर एकेकाळी टॅटू म्हणजे फक्त पुरुषांची मक्तेदारी समजली जायची, पण आता चित्र बदललंय. आता महिलांमध्येही टॅटू कमालीचे लोकप्रिय झाले आहेत. अनेकींसाठी तर तो फक्त शरीरावरचा रंग नाहीये, तर त्यांच्या ओळखीचं, त्यांच्या आत्मविश्वासाचं एक प्रतीक बनला आहे.
तर याच वाढत्या ट्रेंडबद्दल आणि त्यामुळे जे काही सामाजिक प्रश्न उभे राहिले आहेत त्याबद्दल आपण आता बोलूया. हा ट्रेंड नेमका कुठून आला आणि तो कोणत्या दिशेने चालला आहे?
हे सगळं ठीक आहे, पण एक प्रश्न तो उरतोच. स्वतःला व्यक्त करण्याचं हे जे नवीन माध्यम आहे, ते आपल्या संस्कृतीच्या, आपल्या सभ्यतेच्या चौकटीत कितपत बसतं? आणि या स्रोतामध्ये नेमका हाच कळीचा मुद्दा मांडलेला आहे.
आता इथे एक गमतीशीर पण महत्त्वाचा मुद्दा मांडलाय. एकीकडे स्त्रियांचं टॅटू काढणं हे त्यांचं वैयक्तिक स्वातंत्र्य म्हणून स्वीकारलं जातंय, पण दुसरीकडे शरीराच्या खाजगी भागांवर टॅटू काढून ते प्रदर्शन करण्याची जी वृत्ती वाढते त्याबद्दल मात्र चिंता व्यक्त केली जातीये.
चला, आता आपण या विश्लेषणाच्या अगदी गाभ्याकडे वळूया. स्वातंत्र्य आणि स्वैराचार या दोन शब्दांमध्ये नेमका काय फरक आहे, हे स्रोत कसं स्पष्ट करतं ते पाहूया, कारण याच दोन शब्दांवर संपूर्ण युक्तिवाद उभा आहे.
या स्रोतानुसार स्वातंत्र्य म्हणजे काय, तर जे संस्कारांची आणि परंपरेची चौकट जपतं ते, आणि स्वैराचार म्हणजे काय, तर जे हीच चौकट तोडतं ते. म्हणजे या दोन संकल्पनांमध्ये एक स्पष्ट रेषा आखण्याचा प्रयत्न इथे केला आहे.
स्रोतामधलं हे एक वाक्य लेखकाची चिंता अगदी स्पष्ट करतं. ते म्हणतात, हे केवळ एक कला प्रदर्शन नाही, तर हे एक असं पाऊल आहे जे हळूहळू नैतिकतेच्या आणि आदराच्या सीमा ओलांडत आहे.
इतकंच नाही, तर टॅटू बनवतानाच्या प्रक्रियेत काही धोके असू शकतात यावरही हे स्रोत बोट ठेवतं. म्हणजे बघा, कलाकाराकडून अनावश्यक स्पर्श होण्याची शक्यता किंवा त्या कृतीचा चुकीचा अर्थ लावला जाऊ शकतो. इतकंच काय, तर शोषणाचा धोका आणि स्त्रीच्या सन्मानाला धक्का लागण्याची भीती, या सगळ्या गोष्टींकडे लक्ष वेधलं आहे.
बरं, पण वैयक्तिक निवडीचा समाजावर काय परिणाम होतो याबद्दलही विचार करायला हवा. स्त्रीच्या सामाजिक जबाबदारीबद्दल हे स्रोत काय म्हणतं ते आता पाहूया.
स्रोतानुसार आपल्या शरीराचा प्रत्येक अवयव हा पवित्र मानला जातो आणि त्या पवित्रतेचा सन्मान राखणं ही प्रत्येक स्त्रीची एक मोठी जबाबदारी आहे. ह्याच विचारावर सामाजिक जबाबदारीचा सगळा युक्तिवाद आधारलेला आहे.
आणि हाच विचार या वाक्यातून आणखी ठामपणे समोर येतो. स्त्री म्हणजे समाजाचा पाया आहे. तिचं वागणं, तिचे आदर्श, तिचं व्यक्तिमत्व हे सगळ्यांच्या सगळं पुढच्या पिढीसाठी एक दिशादर्शक ठरतं.
या ट्रेंडचे जे संभाव्य परिणाम आहेत त्याची एक साखळीच इथे मांडली आहे. म्हणजे बघा, एका स्त्रीने एक चुकीचा आदर्श ठेवला की अनेक तरुण मुली त्याच वाटेवर चालतात आणि त्यामुळे समाजाचा तोल बिघडतो. ही एक प्रकारची धोक्याची घंटाच आहे.
मग प्रश्न उरतो की खरं सौंदर्य नक्की कशात आहे? शारीरिक सजावटीच्या पलीकडे जाऊन हे स्रोत काय सांगतं त्यावर एक नजर टाकूया. सुंदर दिसण्यासाठी शरीरावर टॅटू काढण्याची काहीही गरज नाही, असं या स्रोताचं अगदी स्पष्ट मत आहे. कारण खरं सौंदर्य हे अशा शारीरिक खुणांमध्ये नसतं, असं त्यांचं म्हणणं आहे.
आता इथे बघा, दोन प्रकारच्या सौंदर्यातला फरक किती छान मांडलाय. एका बाजूला आहे टॅटूचं सौंदर्य, म्हणजे शरीरावरचा रंग जे क्षणभर आकर्षित करेल, एक बाह्य फॅशन. आणि दुसऱ्या बाजूला आहे आत्म्याचं सौंदर्य, म्हणजे मनाची शुद्धता, एक दैवी तेज आणि आपलं आतून असलेलं चारित्र्य. फरक अगदी स्पष्ट आहे.
आणि या सगळ्याचा सार या एका वाक्यात समावलेला आहे: खरं सौंदर्य शरीरावर नाही, तर ते आत्म्यात असतं. आत्म्याला स्वच्छ ठेवा, विचारांना प्रकाशमान करा आणि समाजासमोर एक योग्य आदर्श ठेवा.
तर मग या सगळ्या चर्चेचं सार काय? स्वातंत्र्याचा नक्कीच आनंद घ्या, पण मर्यादांचाही आदर करा. फॅशन जरूर करा, पण आपली संस्कृती विसरू नका. ह्या दोन्हींमध्ये संतुलन साधण्याचं आवाहन इथे केलं गेलं आहे.
आणि शेवटी एक महत्त्वाचा प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर उभा राहतो की वैयक्तिक अभिव्यक्ती आणि आपली सांस्कृतिक मूल्य यांच्यातली सीमारेषा आपण नक्की कुठे आखायला हवी? हा प्रश्न विचार करण्यासारखा आहे, नाही का?